दरवर्षीप्रमाणे यावर्षीही हिंदवी परिवाराच्या वतीने पन्हाळगड ते पावनखिंड पदभ्रमण मोहीम हाती घेण्यात आली. राज्यासह देशभरातून आलेल्या सातशे तीन शिवभक्तांसह अनेक मान्यवर या मोहिमेत सहभागी झाले होते. साडेतीनशे वर्षांपूर्वी शिवाजी महाराज सिद्धी जोहरच्या तावडीतून निसटून विशाळगडावर पोहोचले. मात्र यासाठी वीर शिवा काशीद, नरवीर बाजीप्रभू देशपांडे, शंभूसिंह जाधव यांच्यासह अनेक मावळ्यांनी बलिदान दिलंय. या रणसंग्रामाच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी हिंदवी परिवाराच्या वतीने सात ते नऊ जुलै दरम्यान पन्हाळगड ते पावनखिंड पदभ्रमण मोहीम हाती घेण्यात आली. हिंदवी परिवाराचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर शिवरत्न शेटे यांनी रणसंग्रामाचा इतिहास सांगितला. कोल्हापूर परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील, पानिपतकार विश्वास पाटील, इतिहासकार जयसिंगराव पवार, आमदार बच्चू कडू, उपायुक्त चंद्रकांत गुडेवार, हिवरे बाजारचे पोपटराव पवार, दुर्गभ्रमंतीकार श्रीकांत कासट, मोहिमेचे सरनोबत रामदास पाटील, अमोल मोहिते, सी चोवीस तासचे संपादक वसंतराव झावरे, अमित धाडगे, संभाजीराव जाधव, गणेश शिंदे यांच्यासह सातशे तीन शिवभक्त तसेच अनेक मान्यवर मोहिमेत सहभागी झाले होते. पन्हाळगडावरील वीर शिवा काशीद यांच्या समाधीस नांगरे पाटील यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी हिवरे बाजारचे सरपंच पोपटराव पवार, पुण्याचे उपायुक्त चंद्रकांत गुडेवार, नागपूरचे डॉक्टर घनश्याम कोडवानी, लेखक डॉक्टर राजा नाईकवाडे उपस्थित होते. ज्येष्ठ इतिहास संशोधक डॉक्टर जयसिंगराव पवार यांच्या अमृत महोत्सवानिमित्त त्यांचा सत्कार करण्यात आला. समारोपाच्या दिवशी पावनखिंडीत कोल्हापूरचे आमदार राजेश क्षीरसागर, आमदार रमेश लटके समारोपाच्या दिवशी पावनखिंडीत कोल्हापूरचे आमदार राजेश क्षीरसागर, आमदार रमेश लटके, ओमप्रकाश शेटे, आमदार बच्चू कडू, सदाशिव शेटे यांची भाषणे झाली. यावेळी मोहिमेत नव्याने सहभागी झालेल्या शिवभक्तांनी आपले अनुभव कथन केले. शिवचरित्रकार डॉक्टर शिवरत्न शेटे यांनी त्यांच्या आवेशपूर्ण भाषणात शिवरायांची पन्हाळगडाहून सुटका हा थरारक प्रसंग ऐकविला. हिंदवी परिवाराच्या वतीने शिवभक्तांची निवास, नाश्ता, भोजनाची उत्तम व्यवस्था करण्यात आली.
सपासप मुंडके कापत निघाले. भवानी तळपली आणि वरतून सुद्धा एक कुमक आली, दोन कुमक. शिवाजी महाराज इकडून, वरतूनही आपल्याच किल्लेदार वरतून आला आणि अचानकपणे दोन्हीकडनं हल्ला झाला. दस्तूर छत्रपती भवानी तलवार घेऊन कापाकापी करतायत, युद्धाचं नेतृत्व करतायत. कोणी फुटले, यशवंतराव बळी सूर्यरा सूर्य हरले आणि महाराज पळत पळत निघाले. आदेश दिला, पूर्वेच्या बुरुजावरती तोफा आहेत, तोफांची तीन सलामी द्या, आवाज करा, तीन इशारे करा, इशारतीच्या तोफा चालवा. महाराज पळत पळत धापा टाका टाकत म्हणतायत. तो गोलंदाज तिकडे गेला, तीन आवाज आले, इकडे रक्तबंबाळ अवस्थेमध्ये डोळ्याची झापडं पडतायत, असंख्य यातना होत आहेत, प्राणांतिक वेदना होत आहेत, असंख्य घाव झालेले आहेत. परंतु यमराज समोर दिसत असताना सुद्धा माझा स्वामी तिथे पोहोचला नाही, ती भावना आहे. यमराज समोर दिसतोय, नाडी मंदावत चालली, श्वास मंदावत चालला, डोळ्याची झापडं पडतायत आणि त्याही अवस्थेमध्ये यमराजाला थांब, माझा स्वामी अजून विशाळगडी पोहोचला नाही म्हणून हाताने सपासप वार करत त्याही जखमी अवस्थेमध्ये लढणारा जगाच्या पाठीवरचा योद्धा याच भूमीमध्ये झाला. त्या योद्ध्याचं नाव वीर बाजीप्रभू देशपांडे. महाराज पोहोचले, तोफांच्या इशारती झाल्या, धाड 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 आवाज आले. कितीतरी वेळ पाहून रोखून धरला होता. नरवीर बाजीप्रभू याच पावनखिंडीमध्ये धाडकन कोसळले, धारा तीर्थी पडला, ही घोडखिंड पावन झाली. ज्या घोडखिंडीमध्ये तुम्ही बसलाय एक इतिहास आहे. सह्याद्रीच्या कुशीमध्ये, निर्जन एकांतात, घनदाट जंगलात, लवलवत्या तृणांकुराच्या संगतीमध्ये, समाधीच्या पावित्र्याने आणि सतीच्या गांभीर्याने उभे असलेली ही शौर्यस्थळ बाजीप्रभू देशपांडेंचं शौर्यस्थळ, जिथे मराठ्यांनी एका घटसर्पाच्या विरोधात युद्ध केलं. महाराज वाचावेत म्हणून दोन वीरांचं बलिदान या युद्धामध्ये झाला, एक वीरा वीर शिवा काशीद, आणि याच युद्धभूमीमध्ये नरवीर बाजीप्रभू देशपांडे महाराजांना वाचवण्यासाठी धारातीर्थी पडले. तिथंच तुम्ही बसलाय आज, तेवढं भाग्य आहे. जर तुम्ही मनापासून आला असाल, माती घ्या, या मातीला सुगंध येईल तो मराठ्यांच्या त्यागाचा आणि बाजीप्रभू देशपांडेंच्या बलिदानाचा. मनापासून आला असाल, एक मुठभर माती घ्या, पाण्यात टाका, त्या मातीला रंग येईल तो मराठ्यांच्या त्यागाचा आणि रक्ताचा. मनापासून आला असाल.
लोक या ठिकाणी आहेत. डॉक्टर पवार सरांची पुस्तकं वाचूनच मी I P S झालेलो आहे. विश्वास पाटील तर लहानपणापासून समोर रोल मॉडेल म्हणून राहिलेले आहेत. नगरला पोपटराव पवार साहेबांचं कार्य मी स्वतः पाहिलेलं आहे आणि मी प्रत्येक ठिकाणी सांगत असतो की असे जर सरपंच गावागावात असतील तर पोलिसांची गरज पडणारच नाही. मी शेटे सरांचे विचार आणि त्यांची ऊर्जा प्रत्येक तरुणांच्या आणि तरुणीच्या हृदयामध्ये जागृत झाली तर भविष्यकाळ उद्याचा डॉक्टर A P J Abdul Kalam सरांच्या स्वप्नातला भारत तयार करण्यासाठी कमी पडणार नाही असं मला वाटतं. तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पदभ्रमण मोहिमेत महाराष्ट्रासह कर्नाटक, गोवा, गुजरातमधील शिवभक्त सहभागी झाले होते. वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, राहुरी.